शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर आज आपण या मोसंबी बागेमध्ये आलेलो आहेत आणि या बागेवरती अतिशय असा छान प्रकारचा मोसंबीचा लोड, एकदम भरघोस फळं लागलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक झाडावरती एकदम भरघोस फळं आहेत. आणि आता आज दिनांक आहे 4 जुलै 2025. तर बघू शकताय, भरपूर शेतकऱ्यांची अशी समस्या आहे सध्या कॉल येतात शेतकऱ्यांची की फळगळ होत आहे. पण या आपल्या बागेमध्ये कुठेही बुडाला फळगळ नाही आहे आणि फळाची क्वालिटी बघू शकताय, एक नंबर क्वालिटी आहे आणि फळ पण भरपूर आहे. पूर्णपणे वार्षिक नियोजनात आपल्याकडे बाग असती, कुठे पिवळेपणा नाही आणि झाडाची क्वालिटी वगैरे चांगली आहे आणि फळगळ नाही आहे. 2 वर्षापासून बाग आपल्याकडे असती. तर अशाच चांगल्या नियोजनासाठी व मोसंबी संत्रा फळबागेमध्ये कुठलाही प्रॉब्लेम शेतकऱ्यांना आला नाही पाहिजे, यासाठी शेतकऱ्यांनी अवश्य कॉल करा. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9307271483. हे बघू शकताय, प्रत्येक बुडाला बघू शकताय, कुठेही फळगळ नाही आहे. म्हणजे कुठेही बघू शकताय तुम्ही, फळगळ अजिबात नाही. पूर्ण प्लॉट हा आपल्याकडे 1000 झाडांचा प्लॉट आहे. हे बघू शकताय, कुठेही फळगळ नाही आणि प्लॉट इतका जबरदस्त, प्लॉटची क्वालिटी, पिवळेपणा नाही आहे आणि फळं एकदम सगळे सारखे आहेत आणि एकदम माल लोड आहे. हे बघू शकता, एकदम जबरदस्त हा माल आलेला आहे. आणि मागील वर्षी याच शेतकऱ्यांचे 50 लाख रुपये या बागेमध्ये झाले होते. यावर्षी 70 लाख रुपयाचं आमचं टार्गेट आहे आणि ते 100% होणार आहे. तर हे बघू शकताय, एकदम नंबर एक क्वालिटीचा माल आहे आणि कुठेही फळगळ नाही. तर धन्यवाद. मोसंबी संत्रा बागेमध्ये पिवळेपणा असेल, फळगळ असेल, फुलधारणीची समस्या असेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9307271483. धन्यवाद. रामकृष्ण हरी.